मित्रांनो, वयाच्या अवघ्या अठ्ठावीसाव्या वर्षी आमदार बनलेल्या प्रणिती शिंदे यांच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. प्रणिती शिंदे या त्यांच्या करारी स्वभावाबद्दल सर्वत्र प्रसिद्ध आहेत. त्यांनी तर एकदा ओवेसींसोबत देखील पंगा घेतला होता. माजी केंद्रीय मंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या कन्या आणि आमदार प्रणिती शिंदे या महाराष्ट्रातील सर्वात तरुण महिला आमदार आहेत. नऊ डिसेंबरला प्रणिती शिंदे यांचा वाढदिवस असतो. दांडगा जनसंपर्क, धाडसी आणि मनमिळाऊ स्वभाव, प्रभावी वक्तृत्व कला या गुणांमुळे प्रणिती यांनी आपल्या वडिलांप्रमाणेच अत्यंत अल्प कालावधीत स्वतःला सिद्ध करून दाखवलेले आहे. एक ग्लॅमरस राजकारणी म्हणून त्यांची राज्यात ओळख आहे. दोन हजार चौदामध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत सोलापूरमधून त्या निवडून आल्या, परंतु त्यानंतर एम I am या पक्षाबद्दल त्यांनी केलेल्या वक्तव्याने प्रचंड वाद निर्माण झाला होता. प्रणिती यांनी दोन हजार एकमध्ये मुंबईच्या सेंट झेवियर कॉलेजमधून कला शाखेत पदवी घेतलेली आहे. त्यानंतर दोन हजार चारमध्ये मुंबई विद्यापीठाच्या शासकीय विधी महाविद्यालयातून त्यांनी एल एल बीची पदवी मिळवली. जाई जुई विचार मंच माध्यमातून त्यांनी अनेक सामाजिक कार्य देखील केलेले आहेत. प्रणिती शिंदे यांनी जाई जुई विचार मंच या समाजसेवी संस्थेच्या माध्यमातून भरीव काम केले आहे. कला आणि संस्कृती, बालके, पायाभूत सुविधा, दलितांचा विकास, शिक्षण आणि साक्षरता, आरोग्य आणि कुटुंब कल्याण, कामगार आणि रोजगार, अल्प आर्थिक सहकार्य आदी विषयांवर या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी काम केलेले आहे. वर्ष दोन हजार चौदामध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्या सोलापूरमध्ये मतदारसंघातून विधानसभेवर निवडून आल्या. या निवडणुकीत अल्पमतांनी विजय झाल्याने त्यांनी याचे खापर एम I am या पक्षावर फोडले. हा पक्ष राष्ट्रविरोधी असून त्याच्यावर आणि त्यांच्या नेत्यांवर बंदी घालण्याची मागणी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन केली होती. त्यानंतर यावर बराच वाद निर्माण झाला. एम I am पक्षाने प्रणिती शिंदे यांच्या विरोधात न्यायालयात दावा दाखल करण्याची नोटीस बजावली होती. तर मित्रांनो, ही होती प्रणिती शिंदे यांच्या जीवनाबद्दलची माहिती. तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.